आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे सुगरणीच्या खोफ्यामध्ये. आज आपण पाहणार आहोत फिश करी. फिश करीसाठी आपण आज हलवा घेतलेला आहे. हलव्यावरती आपण हळद, खडे मीठ, रॉक सॉल्टसुद्धा म्हणतो आपण त्याला, अद्रक लसूणची पेस्ट आणि एक अर्धा लिंबू पिळून घेऊया आपण फिशवरती. आता याला आपण छान मॅरिनेशन करून घेऊया. सगळ्या तुकड्यांना आपण व्यवस्थित हळद, मीठ आणि अद्रक लसूणची पेस्ट व्यवस्थित चोळून घेऊया आणि याला थोड्या वेळासाठी मॅरिनेशनसाठी ठेवून देऊया. आता आपण त्याच्यावर लाल तिखट, आता आपण ही फिश साईडला ठेवून देऊया. आता आपण मसाल्याची तयारी करू. त्याच्यासाठी मी दोन कांदे, एक टमॅटो, थोडीशी दोन चमचे खसखस, कोथिंबीर आणि लसूण घेतलेला आहे. खसखस आपण भाजून घेतलेली आहे दोन चमचे. त्यामध्ये कच्चा कांदा, आपण कोणताही मसाला फक्त खसखस भाजून घेतलेली आहे, कोणताही मसाला भाजलेला नाही आहे. त्याचबरोबर टमॅटो, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर घालून याची पेस्ट करून घेऊया. खूप सुंदर असा कलर आलेला आहे. एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये हा मसाला आपण परतून घेऊया छानपैकी. त्यामध्ये लाल तिखट, फिश करी मसाला, घरचा काळा मसाला वापरलेला आहे याच्यासाठी थोडासा. याला तेल सुटेपर्यंत छान परतून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये धना पावडर, आणि थोडंसं पाणी घालून थोडं परतून घेऊया. वाफ येऊन देऊया एखादी. छान मसाला परतलेला आहे, तेलही सुटलेलं आहे. आता या मसाल्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घेऊया, गरम पाणी. छान एकजीव करून घेतलेलं आहे ते. आता या मच्छीच्या सारामध्ये आपण फिशचे काही तुकडे घालून घेऊया. ही मॅरिनेटेड केलेली फिश नाही आहे, आपण फिशचे काही पीस वेगळे ठेवले होते, ते पीस आपण या सारामध्ये घालतोय. आणि फिशला जास्त वेळ हे करायचं नसतं, उकळायचं नसतं. थोडीशी उकळी आली की मग कोथिंबीर घालून घेऊया. अशा प्रकारे आपली फिश करी तयार आहे. थोडा वेळच उकळायची फिश करी. आता आपण नेक्स्ट पार्टमध्ये पाहूया फिश फ्राय. जी आपण सुरुवातीला मॅरिनेशन करून ठेवली होती ती फिश फ्राय आपण आता कशा प्रकारे बनवायची ती पाहूया.